पण हा जावळीचा मोरे मुळात उर्मट होता, उद्धट होता, गर्विष्ठ होता, घमंडी होता. त्यानं त्यावेळीच आपल्या महाराजांना उलट पत्र पाठवलं आणि त्या पत्रामध्ये काय लिहिलंय की तुम्ही कसे राजे, तुम्ही केव्हा राजे झालात, स्वतःला राजे समजणारे तुम्ही आहात तरी कोण? या जावळी प्रांताचे खरे राजे आम्ही आहोत. तुम्ही याल जावळी पण जाल गोवळी. अहो तुम्हाला उद्या यायचं असेल तुम्ही आजच या, तुमच्यासाठी आम्ही दारुगोळा तोफखाना हा सज्ज करून ठेवलाय. असं त्याने पत्रामध्ये लिहून आपल्या महाराजांशी युद्धाचं चॅलेंज केलं. आता मात्र क्रोधित होऊन राजाने आपले निवडक एकशे पंचेचाळीस सरदार निवडले आणि या जावळीच्या खोऱ्यावर आक्रमणासाठी पाठवले. या एकशे पंचेचाळीस सरदारांनी जावळी प्रांताला तीन महिने वेढा दिला आणि या वेढ्यामध्येच चंद्रराव मोरेचा भाऊ हनुमंतराव मोरे प्रतापगडाच्या पायथ्याला मारला गेला. त्याचा वध झाला. चंद्रराव मोरे घाबरला, त्याला वाटलं शिवराय या ठिकाणी आपला देखील वध करतील, आपल्यालाही मारतील. त्यामुळे तो पंधरा मे सोळाशे छप्पन ला आपल्या महाराजांना शरण आला आणि पंधरा मे सोळाशे छप्पन ला हा रायगड रायरीचा डोंगर अर्थात संपूर्ण जावळीचं खोरं जे आहे हे आपल्या महाराजांच्या ताब्यात आलं. महाराजांनी जावळी जिंकली, महाराजांनी रायरी जिंकली, महाराजांनी हा रायगड जिंकला. ज्यावेळी राजांनी रायगड जिंकला त्यावेळी हा फक्त एक डोंगर होता, पण जिंकल्यानंतर गडावरती चौदा वर्ष बांधकामं केली आणि चौदा वर्ष वर्षामध्ये काय काय बांधलं? अकरा तलाव, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या आणि साडेतीनशे इमारती. रायगडाचे आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकर यांनी गडाचं चौदा वर्षात हे बांधकाम पूर्ण केलं तुम्हाला पाहायला मिळेल. आता आपण सर्वजण पायी चाललोय, ही रायगडाची समोरची बाजू, रायगडाची मागील बाजू. जी लोक चार मिनिटात रोपवे प्रकल्पाने गडावरती प्रवेश करतात ती रायगडाची मागील बाजू आहे. पण खरं सांगायचं झालं तर रायगड किल्ला पाहावा, अनुभवा तर आपण पायी गेलो पाहिजे, कारण जोपर्यंत या डोक्याचा घाम पायापर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्याला या रायगडाचं महत्व कळत नाही. कारण रायगड हा लहान किल्ला नाही, राजधानीचा किल्ला आहे, बाराशे एकराचा किल्ला आहे. पार चालत गेल्यानंतरच रायगड काय आहे आपलं चालत गेल्यानंतरच कळतं बघा. आता आपण सर्वजण पायी चाललोय, समोर एक येताना असताना एक बुरुज पाहिला, पाहिला का सगळ्यांनी? सुरुवातीला एक बुरुज होता गोलाकाराचा, तो होता खुबलडा बुरुज. त्याला नाव असं काय दिलंय तर काय व्हायचं, पूर्वीच्या काळात कोणता शत्रू गडात अटॅक करण्यासाठी आला, आक्रमणासाठी आला तर त्या शत्रूची आणि आपल्या सैन्याची पहिली भेट त्या ठिकाणी व्हायची. आणि त्या शत्रूची कोणती लढाई झाली तर इथं म्हणजे खूप लढा, अर्थ समजून घ्या, खूप लढा म्हणजे खुबलडा बुरुज नाव म्हणलंय, हा खुबलडा बुरुज आहे. आता इथून आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करणार आहोत, पण त्यामध्ये एक शेर सांगतो. शेर असा आहे की अंधार फार झाला, अहो अंधार फार झाला, पाहता दिवा पाहिजे आणि देशाला पुन्हा एकदा राजमाता जिजाऊंचा शिवबा पाहिजे, जिजाऊंचा शिवबा पाहिजे. या छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. आता जाताना काय सूचना आहेत, आपण सर्वजण गडावरती.